निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. खुश खबर, खुश खबर, खुश खबर! साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील एकोणावीस वर्षांची मुलगी नुकतीच बेपत्ता झाली आहे. सदर मुलीचे काही युवकांनी अपहरण केल्याची तक्रार सकल हिंदू समाजाच्या वतीनं घारगाव पोलिसांकडे केली असून मुलींचं अपहरण करणाऱ्या आरोपींना दोन दिवसात अटक न झाल्यास जनाक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की पठार भागातील राहणारी व सध्या एका वसतिगृहात राहणारी एकोणावीस वर्षाची मुलगी अचानक गायब झाल्याचे नोंद झाली आहे. दरम्यान सदर मुलीचे काही युवकांनी अपहरण केल्याची तक्रार सकल हिंदू समाजाच्या वतीनं घारगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. काही युवकांनी या मुलीचे अपहरण केल्याची तक्रार या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अपहरण करणाऱ्या युवकांना अटक न झाल्यास हिंदू समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Rajsatta News bureau, Ghargaon.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.